गोंदिया जिल्ह्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आयोग आपल्या दारी या उपक्रमामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून 55 तक्रारी ह्या प्रत्यक्ष उपस्थित राहिलेल्या होत्या. या तक्रारदार महिलांमध्ये सर्वाधिक प्रमाण हे कौटुंबिक हिंसाचाराचं होतं. खरं तर मनाला एक समाधान या गोष्टीचं आहे की या 55 तक्रारींमध्ये 7 कुटुंबांचा आज समझोता आमच्या काउन्सिलरच्या माध्यमातून झाला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण की समाजाचा पाया म्हणून कुटुंबाकडे पाहिलं जातं आणि हे कुटुंब वाचवण्याचा उपक्रम खऱ्या अर्थाने काउन्सिलरच्या माध्यमातून केला जातो. या सगळ्यांमध्ये ज्या तक्रारी आल्या या तक्रारींच्या जागच्या जागी निपटारा करण्यात आला आणि त्याचबरोबर आमचे 3 पॅनल होते, आमचा एक चौथा पॅनल होता, माझ्या समवेत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे संपूर्ण जनसुनावणीसाठी उपस्थित राहिले. त्यांच्या माध्यमातून अनेक तक्रारींचा निकाल हा जागच्या जागी देण्यात आला. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं समाधान आहे की ज्या महिला या ठिकाणी आल्या होत्या त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य ही आमच्या कामाची पावती आणि अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांना न्याय देण्याची भूमिका आजच्या या जनसुनावणीच्या माध्यमातून घेतली. त्याचबरोबर यामध्ये महिलांच्या काही तक्रारी ज्या होत्या त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने भर देतो. त्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय असेल आणि जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्या माध्यमातून बालविवाह, विधवा प्रथा, हुंडाबळी या सगळ्यांचाच खऱ्या अर्थानं समूळ नष्ट करण्यासाठी आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं पुरोगामी महाराष्ट्राचा विचार हा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल. राज्य महिला आयोगाच्या वतीनं शिफारस केलेल्या IC कमिटीच्या संदर्भातला GR 22 August 2025 रोजी आली, त्याची देखील प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना ह्या संबंधित विभागांना दिलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी आत्तापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका या गोंदिया जिल्ह्यामध्ये पार पाडलेली आहे. अतिशय सतर्क आणि चांगल्या पद्धतीची यंत्रणा या दोन्ही विभागाच्या माध्यमातून, त्याचबरोबर आमच्या CO कार्यालय असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, जिमबा असेल, वन स्टॉप सेंटर भरोसा सेल असेल, यांच्या माध्यमातून देखील चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. ज्या काही त्रुटी आमच्यामध्ये असतील त्या भरून काढण्याचा प्रयत्न या माध्यमातून निश्चितपणाने केला जाईल. राज्य महिला आयोगाच्या वतीने या सगळ्या गोष्टींचा आलेल्या तक्रारदारांचा पाठपुरावा करून या सगळ्या तक्रारी निकालात तर काढलेल्याच आहेत, पण कोर्टाच्या माध्यमातून न्यायाच्या चौकटीतून जाणाऱ्या काही तक्रारी असतील तर त्या लवकरात लवकर बोर्डवर घेऊन त्यांना देखील न्याय देण्याचा प्रयत्न हा आमच्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून घेतला जाईल. अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेल्या या जनसुनावणीमध्ये आम्ही महिलांना न्याय देऊ शकलो ही निश्चित समाधानाची गोष्ट आहे. आणि इतके कुटुंब एकत्र गोंदिया जिल्ह्यामध्ये आले, त्या समझोता त्यांच्यामध्ये झालेला आहे. खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग सेंटरची जी जबाबदारी होती ती त्यांनी अतिशय उत्तमरित्या पार पडली आणि हेच आमचं उद्दिष्ट आहे की कुटुंब विभक्त होण्यापेक्षा एकत्र कुटुंब खऱ्या अर्थानं समाजामध्ये भक्कमपणे उभं राहील यासाठीचा हा प्रयत्न होता, तो यशस्वी होताना दिसतो. त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा.